Shree swami samarth. तुम्हा सर्वांचं Shree swami samarth krupa या चॅनलवर मनापासून खूप खूप स्वागत. तेवीस एप्रिल दोन हजार चोवीस वार मंगळवार या दिवशी आपण हनुमान जन्मोत्सव साजरा करणार आहोत. दरवर्षी चैत्र महिन्याच्या पौर्णिमेला पवनपुत्र हनुमानजींचा जन्मोत्सव साजरा केला जातो. हनुमानजींच्या वाढदिवसाला हनुमान जयंती असं म्हटलं जात नाही, हनुमान जन्मोत्सव असं म्हटलं जातं. कारण हनुमानजी हे अमर आहेत, चिरंजीवी आहेत. साक्षात प्रभू श्री रामांनी त्यांना चिरंजीवीचं वरदान दिलं आहे. या जगात हयात नसलेल्या व्यक्तींसाठी जयंती हा शब्द वापरला जातो, परंतु हनुमानजी हे चिरंजीवी आहेत, त्यामुळे मारुतीरायांचा जन्मोत्सव साजरा केला जातो. हनुमान हे असे देव आहेत ज्यांचं खऱ्या मनाने स्मरण केलं तर भक्तांचं प्रत्येक संकट दूर होतं, म्हणून त्यांना संकट मोचन असं म्हणतात. ज्या घरात हनुमान चालिसाचं पठण केलं जातं त्या घरात कधी भूत प्रेत पिशाच बाधा कुठलीही वाईट नजर त्या घराकडे वळू पण शकत नाही. तर तेवीस एप्रिलला हनुमान जन्मोत्सवाच्या दिवशी आपल्याला काय करायचं आहे, तर या दिवशी आपल्याला मारुतीरायाच्या मंदिरात जायचं आहे. मारुतीरायांना ज्या गोष्टी आवडतात त्या वस्तू घेऊन मंदिरात जायचं आहे. मारुतीरायांना शेंदूर खूप प्रिय आहे, त्यामुळे मंदिरात जाताना शेंदूर न्यायचं आहे. मोहरीचं तेल, एक दिवा, काळे उडीद, दोन वाती घेऊन जायचे आहेत. मंदिरात गेल्यानंतर चमेलीच्या तेलात शेंदूर मिसळून हनुमानजींना अर्पण करायचं आहे. म्हणजे हनुमानजींच्या पायांना शेंदूर लावायचा आहे. जर मंदिरात तुम्हाला हनुमानाच्या मूर्तीला तेल मिश्रित शेंदूर लावायची परवानगी असेल तर तुम्हाला मूर्तीला शेंदूर लावायचं आहे. जर मूर्तीला शेंदूर लावू दिलं नाही तर तुम्ही ते दान करू शकता. मंदिरात जाताना मोहरीचं तेल तुम्ही नेलं असेल ते तेल दिव्यात घालायचं अथवा मातीच्या पंतीत घालायचं, त्यात दोन लांब वाती घालायच्या आणि तो दिवा प्रज्वलित करायचा. त्यानंतर त्या दिव्यात दोन लवंग टाकायच्या आहेत. प्रज्वलित केल्यानंतर तो दिवा मंदिरातच ठेवायचा आहे. त्यानंतर अख्खे काळे उडीद जे मंदिरात जाताना नेलेले असतील ते हातात घेऊन, उजव्या हातात घेऊन मारुतीरायांसमोर उभं राहायचं. तुमची जी कोणतीही अडचण असेल, जे संकट तुमच्यावर आलेलं असेल ते मारुतीरायांना सांगायचं आहे. म्हणजे तुम्हाला नोकरी लागत नाही किंवा तुमचं लग्न ठरत नाही किंवा तुमचा व्यवसाय चालत नाही आहे किंवा घरात कुणी आजारी व्यक्ती असेल किंवा तुम्हाला कोणत्याही कार्यामध्ये अडथळे येत असतील तर तुमची कोणतीही जी इच्छा असेल ती मारुतीरायांना बोलून दाखवायची आहे आणि या संकटातून मला बाहेर पडायला मदत करा अशी प्रार्थना हनुमानजींना करायची आहे.
यानंतर सर्वप्रथम तुम्ही एक वेळ रामरक्षा म्हणायची आहे, कारण मारुतीरायांना सर्वात जास्त जी गोष्ट प्रिय आहे ती म्हणजे प्रभू रामचंद्रांची सेवा. यासाठी सर्वप्रथम एक वेळ रामरक्षा म्हणायची आहे. त्यानंतर तिथेच मंदिरात बसून सात वेळा हनुमान चालीसा आणि सात वेळा मारुती स्तोत्राचं पठण करायचं आहे. जर सात वेळा पठण करायला जमलं नाही तर किमान तीन वेळा किंवा पाच वेळा तरी पठण करायचा प्रयत्न करा. यानंतर हातातले उडीद मारुतीरायांच्या चरणावर अर्पण करायचे आहेत. रुईच्या फुलांची माळ आणि रुईच्या पानांची माळ मारुतीरायांना अर्पण करायची आहे. आपले तेहतीस कोटी देव आहेत, त्यातील प्रत्येक देवतेचं स्वतःच्या आवडीचं पान आहे आणि स्वतःच्या आवडीचं फूल देखील आहे. जसं गणपती बाप्पांना दुर्वा आणि जास्वंदाचं फूल प्रिय आहे, महादेवांना बेलाचं पान आणि धोत्र्याचं फळ प्रिय आहे, भगवान विष्णूंना तुळशीचं पान आणि झेंडूचं फूल प्रिय आहे. तसंच मारुतीरायांना रुईच्या झाडाची पानं आणि फुलं प्रिय आहेत. मारुतीरायांना नैवेद्य काय अर्पण करायचा, तर तुम्ही मारुतीरायांना गूळ फुटाणे तसेच शेंद्री रंगाचे बुंदीचे किंवा मोतीचूरचे लाडू अर्पण करू शकता. हे लाडू तुम्ही यथाशक्ती मंदिरात भक्तगणांना दानही करू शकता. तर तेवीस तारीखला या सेवा तुम्ही हनुमान मंदिरात जाऊन करायच्या आहेत. या सेवा तुम्ही दिवसभरात कधीही करू शकता. तुमच्या आयुष्यात कुठलाही त्रास असेल, संकट असेल तर तो या सेवांनी शंभर टक्के दूर होणार आहे. माहिती आवडली असेल तर लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. पुन्हा भेटू नवीन व्हिडिओसोबत. Shree swami samarth.